नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. या जेवण करायला. दुपारचं जेवण आहे बघा काय केलंय दुपारच्या जेवणाला बेत आज. या जेवायला बघा कांद्याची पात केली आहे. हो का बघा या कांद्याची पात आहे. गाजर काय नाही बोल.
हा, भास्कर घे थोडं, भास्कर थोडं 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 घे.
कांद्याची पात केली. दाजी बोला ना जास्त रुसलेत माझ्यावर.
ते घे, ते लोणचं घे.
आ
लोणचं फोड, ते लोणचं, ते मिरचं काढते बाजूला.
भाकरी केल्यात माता बहिणीनं आज. हो का कांद्याची पात भाकर काढलं नाही का लोणचं तू?
लोणचं त्याचे पॅकिंग काढते वरती.
दाजी रुसले तर गावाला जायचंय म्हणते तर काय ह्यांना तिकटाला पैसे दिले का त्या पाहुण्याने? गावाला जायला ऊन असलं पडलंय, कशाला जायचंय गावाला? नाही जायचंय. बघू
चमचे गेले तेल असं तेल काढता येईल ते.
कसं काढावं ते.
त्यात नका टाकू तेल, त्याच्यात काय टाकायला तेल?
नाही ठेचा चांगलं लागतं. हे ठेचा हिरव्या हिरव्या मिरचीचा ठेचा केला हे बघितलं का? आता हेच लई तेल चांगलं लागतंय.
हा.
हे लोणचं हा
वास थोडं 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 टाक, एवढं काय जास्त टाकायला राहिले लोणचं थोडं.
अहो चांगलं लागतं लोणचं. काय होतं बघा या माता बहिणीनं जेवण करायला.
काय लागतं एवढं नका देऊ लोणचं. किती काय टाळायला ते घे इकडे
काय कुठे म्हणलं तुम्हाला आवडते का नाही की
घे.
करू
ठेव इकडे.
करा जेवायचं चालू आता. जाऊ या जेवण करायला माता बहीण. आणि दाजी हाटेलात नाही ते जेवाय दरबारीला मग कवा हाटेलात नाही आता.
हो, जायचं हातात. रविवारी रविवारी या जेवण करायला.
हा
या म्हणलं जेवण करायला दुपारचं.
हा या पाणी डेऱ्यातलं घेतलं का?
डेऱ्यातलं ते
फ्रीजमध्ये बी आहे की गार पाणी? आणायचं का बाटली?
काय फ्रीजमधलं डेऱ्यात गार पडले ना पाणी पण एवढं.
कशाचं गार आहे डेऱ्यातलं, फ्रीजमधलं लई गार पडतं.
हो, फ्रीजमधलं गार पडते, यातलं पा गार आहे उलट डेऱ्यातलं.
मिरचू द्यायचं का?
नीट पड.
अहो माता म्हणून दाजीचं का असं येले, कुणी बोलिले या म्हणलं चल जाऊ त्यांच्या कार्यक्रमाला. मी म्हणते ह्यांना तिकीट जास्त आहे, कशाला जायचंय? हा काय गरज आहे का जायची? कोणी मी बोलवी काय आपल्याला तिकटाला पैसे देते होय ते. जायचं नाही अजिबात कोणाची.
कोण चाललंय, कुठं चाललंय, कोण यायला
हा अजिबात जायचं नाही. ते म्हणले काय हे पैसे पाठविता तुम्हाला, आणि तुम्हाला जास्त तिकीट आहे इष्टीला, कसं नेऊ तुम्हाला?
जायचंच नाही ना, काय करत आपलं जायचे तरी तिथं.
मग त्यांनी फोन केला की लगेच पैसे पाठवायला पाहिजे होतं आपल्या.
नाही जायचं, काय गरज नाही जायची.
हा
जायची नाही ती काय गरज नाही.
सकाळी म्हणून किरकिर केली का तुम्ही, जायचंय जायचंय?
काय किरकिर करते कोण काय
मग कशाला किरकिर करते? केली तर आधी कुणी मी बोलत असते तिकीट तुम्हाला जास्त आहे, काय जवळ आहे का तिकडं जायचं? इडशी इडशी येऊन पुढे जावं लागतंय.
कॅन्सर नाही जायचं ना आणि काय नाही, जेवण करा.
हा दाजीचं हसू येले माता बहिणीनो. हा त्या पाहुण्याने फोन केला या म्हणून. त्या पाहुण्याने दाजीला तिकीट जास्त आहे, पैसे का दिले नाही? कुणी बी म्हणे या जायचं का?
नाही जायचं, बाजार कॅन्सल करायचं, जाऊन दे. जायचं नाही, यायचं नाही.
ऊन असला हाय.
काय जायचं उन्हात आणायचं उगाच.
हा
जायचं नाही म्हणलं नाही.
चांगली झाली कांद्याची पात.
चांगलं झालं.
करू धपाटी दोन,
हा.
ते म्हणलं एक धपाटीचं पीठ
काय करायचं आहे, झालं चांगलं झालं.
दोन धपाटी करते की तुम्हाला आवडते की जणू?
नाही.
डबा नाही बायाचं जाताना आता.
नेतो नेतो ना.
हा ते उशीर का लावला?
गिरायक तर उशीर झाला झाला
लवकर यायचं आता, दोन वाजले त्या.
झाला उशीर झाला. जेवण करते पाहिजे दवा न्यावं लागेल परत अजून ते हातामध्ये
कुरवडी घ्या. आज शेव आणली नाही आणि
घे नाही जायचं.
घरी करायची होती तर जवळ झाली ना. पुरीला गाऊन आणाय गेलते की, आणले गाऊन, टिपा मारल्या, त्याचा टाइम गेला.
हम्म. बरं बरं. बरं. हम्म.
मग
बरं.